मित्रांनो, आता चालू झाल्यात गरमीचे दिवस, कर गरम होतंय का नाही?
हा. हा.
त्यामुळे आम्ही आणलंय मला ग्रीन मिंट मोजिटो. मोजिटो आता ह्याच्यावर बघू शकता तुम्ही, इकडे आणा. ह्याच्यावर दिसतंय लिंबू आणि पुदिना. लिंबू आणि पुदिना फ्लेवर आहे. तर आम्ही पहिल्यांदाच करून बघणार आहे कसं होतंय. तर
तुम्ही टेस्ट करून बघा.
आम्ही टेस्ट करून बघणार आहे, यश पिऊन बघणार आहे, मी पिऊन बघणार आहे कसं लागतंय.
तुम्ही आ- आधी तुम्ही.
बरं, मी आधी टेस्ट करा नंतर यश. तर ह्याला काहीतरी साखर बिकर काय टाकायला लागत नाही. ह्याच्यात इन्ग्रेडियंट मध्ये दिलंय sugar, water, apple juice, lemon juice.
आधी तुम्ही पप्पा.
नंतर काय वाचण्यात टाइम घालवण्यापेक्षा डायरेक्ट करूनच बघूया कसं लागतंय काय नाही. आणि याच्यात कशात वॉटरमध्ये टाकू शकतो, सोड्यात टाकू शकतो, वन फोर्थ मिल्क मध्ये टाकू शकतो, सोड्यात टाकू शकतो.
आधी तुम्ही तु- तुम्ही टेस्ट करून बघा पप्पा.
म्हणजे
त- आधी तुम्ही टेस्ट करून बघा.
बारी मीच करतो. चला आता आपण काय करू, त्याची म्हणजे थोडक्यात वन फोर्थ टाकायचं म्हणलं ही सपोज शंभर एम एल पकडो तर पाचशे एम एल होऊ शकतं याच्यात वन फिफ्थ म्हणलं तरी एकाच पाच प्रपोर्शन. तर आता आम्ही बाटली भरून घेणार आहे अर्धा लिटरची. आणि ह्याच्यात एक टॉप आणि टाकणार आहे. साखर बिकर काय टाकायची गरज नाही असं त्याच्यावर लिहिलंय म्हणजे म्हणतात. बघूया जरा कमी पडला. अरे बर्फ पडला, बर्फ गिर गया. थोडं भरून घेतो अजून.
पप्पा, आधी तुम्ही टेस्ट करून बघा.
हा मीच हो का एवढं ठेवलंय तर मी आता ह्याच्यात जेवढं बसेल तेवढं होतंय. ते वाटतं नाही तर दारूचीच बॉटल वाटते पण ज्यूसची.
तुम्ही टेस्ट करून बघा.
अरे मीच करणार आहे बाबू, काय तुम्ही तुम्ही लावले. पहिलं दारूच्या बाटलीला असली टोप नाही यायची.
आधी तुम्ही टेस्ट करून बघा.
अरे मीच करणार आहे बाबू. ह्याच्यात टाकू एक टॉप अर्धा लिटर मध्ये. कलर बघ, कलर अयो हरा हरा कलर झाला का? काहीच वाढलं नाही. अजून एक टॉप आणि टाकू, पन्नास एम एल सपोज असं समजू. शंभर एम एल करू ही आणि ती चारशे एम एल असा अर्धा लिटर तयार करू दोन टॉपनात. काय का ना बाबू,
हा.
टेस्ट करून कसं लागतंय. आईला दाखव. आई पिली का तू का?
केली मी.
कसं लागतंय?
छान लागते.
साखर बिकर टाकलेले का?
नाही.
आई तर म्हणते छान लागते. बघूया.
आ तुम्ही टेस्ट करून बघा.
थांब की जरा मिक्स करू आपण. तुम्ही मिक्स केलं का व्यवस्थित? कसं केलं?
आ आता आधी असे असं.
छान.
असं आला होता ती गॅस बी आलो. कलर कसा आलाय? हरा कलर आलाय पण एवढा काही फ्लेवर चढलाय का वाटा नाही.
आधी तुम्ही टेस्ट करून बघा.
पांढरा लाईट हिरवा कलर आलाय.
आधी तुम्ही टेस्ट करून बघा.
हा लेट लेट टेस्ट लागते थोडी. लय गोड पण नाही, नॉर्मल आहे. यशला दे थोडं. देऊ का तुला?
पप्पा, दूध बोलते.
टाक बर्फ आहे. कलर बघा लाईटच आलाय तसा एवढं. धर ती ग्लास ठेव.
थोडं टाक. थोडं टाका की त्यात मग कलर जरा काल डार्क आलेला जरा.
थोडं टाका म्हणते कोमल अजून ते टाकून. कसं आहे
आणि
आई तुला? आई तर हा म्हणते.
आधी थोडं थोडं देऊ आपण.
मला लय पाहिजे.
जास्त लय होतलं असं मला वाटायला लागलं आता.
हम्म, जास्त झालं.
आजीला आपण थोडं देऊ.
पाणी होता त्यात थोडं यशच.
थांब ही होतो बाबा, तर कमी झालंय. आजी म्हणते मला लय पाहिजे, आता काय करायचं?
बर्फी दे घ्या.
याच्या याच्या वाटणीच मला द्या.
बर्फ नाही इसमें डाल.
त्याला विचारते देतो मला.
किती रुपयाला वाटली?
एकशे दोनशे दहा काय.
आपल्याकडे दोन बाटल्या आहे पप्पा, दोन बाटल्या आहे आपल्या.
दोनशे दहा लय महाग वाटली. दोन बाटल्या आहे आपल्याकडे. यशला सगळ्या खबरे असतात हा.
हा
यश राहतोय मम्मी बरं आहे ना, त्याच्यावर सगळं माहिती आहे त्याला.
हा.
हम्म. कमीच जरा चाव चांगला होतो, तसं चांगलं लागतंय. लिंबू आणि पुदिना फ्लेवर आला एकदम.
आबा आधी आधी
धर. दोन मग कसं काय आलं?
हम्म.
तुम्ही बघ ना आधी.
बघ.
मित्र मित्रांनो गार पाणी होतं, त्यामुळे एकदम थंड गार जीव झाला का वाटतंय.
बन बन नाही बन नाही.
कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक पिण्यापेक्षा चांगलं आहे. जसं झालंय विचार की तिला कसं आहे, चांगलं आहे का?
हम्म, छान आहे. छान आहे, छान छान आहे.
कसं काय?
छान आहे.
तुला प्यायचं बरं ह्याच्यातच आहे, धर पे.
बन कुठं आहे बाप्पा?
चांगलं आहे तसं, थंडगार पे. मित्रांनो हे आम्ही आणलंय वाईतनं, मॅप्रोमधनं.
अंघोळ करायची आहे.
आमचा एक पाहुणा आहे तिकडं, ते पाहुण्याने आणलं होतं, आणाय सांगितलेलं आम्ही. तर ठीक आहे पाहुण्यांनो, चांगलं आहे. पाहुणा व्हिडिओ बघत असला तर सांगतो चांगलं आहे.
<laughs>